जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. रात्री ठीक बारा वाजता मला एका शेतकऱ्याचा फोन आला आणि मी त्या घटनास्थळी दाखल झालो. त्यानंतरनं पवनचक्की व शेतकरी यामध्ये घडलेला संवाद या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, पवनचक्की अलीकडे नरड्यावरचा फास बनत चाललेली आहे. सर्वांना विनंती आहे, तात्काळ सावध व्हा. पवनचक्की एक दिवस गावागावात भांडणं लावल्याशिवाय सोडणार नाही. पवनचक्की खरंच शाप की वरदान याबद्दल व्यक्त व्हा मित्रांनो. पवनचक्की शाप की वरदान.
पैशासाठी चार पैशासाठी बेमानी होतो का?
अहो इथलाच आहे. ए दादा, तुम्ही दोघे इथलाच आहे, भांडण करू नका.
अरे गावातल्या चार
एक एक
काय
पैशासाठी बेमान होतो का?
गोष्ट लक्षात घ्या,
असेल ते कायद्याने करा,
हा
कायद्याचं नाही काय म्हणायचं आहे,
कायद्याने करा काय असेल ते.
हा अहो माझ्या शेतात
शेत कुणाचं आहे? जर समजा तुमच्या शेतातून
मी सांगतो तुम्हाला, सांगतोय का तुम्हाला,
ह्याचा काय अधिकार आहे?
हा हा
मला एक सांगा,
माझ्या एक
हा
तुमचा काय अधिकार आहे
एक मिनिट सांगा,
हा
माझ्या शेतातला झाड तोडायचा?
माझ्या इथनं वर्षभर गाड्या चालत,
हा
हा हा
आता गाडी चालली नाही, वर्षभर झालं गाडी चालू आहे.
मग वर्षभर तोडलं नाही, आता का बरं तोडलं तुम्ही?
हा
मी तोडलं नाही झाड, मला लागत असलं मी सांगून तोडलं असतं झाड
काय
अहो एक साधं लॉजिक आहे.
तुम्हाला, ते बी सांगतो मी तुम्हाला.
हा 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 आता ऐका, माझं राहुलला माझ्या जागेतून गाडी घेऊन चालला होता.
माझं वर्षभर झालं चालू, तुम्हाला माहित आहे, तर वर्षभर गाड्या चालल्या तिकडे, बरोबर आहे. मग तेव्हा तोडण्यात आता कशाला तोडतात, आता काय गरज आहे सांगा लावायची? हा
राहुलला म्हणलं राहुल घेऊन जाऊ नको, पूर्वकल्पना दे. राहुलनं विषय थांबवला. मग आता हे झाडं कट, ऐका की ऐका की ऐका की हे बघा.
थांबवलं नाही, मग मी तेच सांगालो तुम्हाला, तेच सांगाल ना तुम्हाला.
ह्याने मला का पाठवलं माहिती का?
हा हा
झाड तोडले नाही म्हणल्यानंतर हे म्हणतोय का नाही, लगेच खोटं बोलतोय.
हा हा
मी परमिशन घेतलोय कशाची जिल्हाधी ह्याची का आहे ना?
अरे मग तेच सांगालोय, सांगताय काय सांगतो, त्याच्यावर बी सांगतो, त्याच्यावर बी सांगतो, नाही नाही सांगतो त्याला, त्याला सांगतो मला.
एक मिनिट एक मिनिट, मग का म्हणतोय ह्यानं झाड तोडलं नाही का बरं म्हणतोय, मला हे सांगा.
तुम्ही मान्य करा ना बाबा, झाली चूक आमच्याकडून, तोडले म्हणून मान्य करा.
मान्य करा झाड तोडले म्हणून, मान्य करा ना तुम्ही,
कशाला तुम्ही विषय हा मग हे हे किती कंपन्या चालू आहेत?
तोडलं असलं तर तोडलं म्हणणार ना, तोडलं नाही तर काय करणार सांगा. इथं कंपनीत किती कंपनीत काम चालू आहे, किती चालू आहे? चार पाच कंपनीत काम चालू आहेत, चार पाच कंपनीत चालू आहेत काम.
किती चालू आहेत? किती चालू आहे? मग तुम्ही हे झाड तुम्ही तोडलाय काय, किंवा तुम्ही तोडलं नाही, हे तुम्ही कशा बेसिसवर म्हणू शकता तोडलं नाही तुम्ही म्हणून?
हा हा
तोडले नाही म्हणून.
आम्ही तोडलंच नाही ना. मग
सगळ्यात जास्त पंखा ह्यांचाच लांब आहे टाटा कंपनीचा.
कुठला
हं
आमचं आता ते ब्राईटनरचं काम चालू आहे, बरोबर आहे.
ह्याच्या अगोदर पंधरा लोकेशनचे ब्लेड गेलते आमचे.
इथनं गेलं ना ब्लेड गेलात नाही, मग तेव्हा का तोडलं नाही आम्ही ते,
हा हा हा
अहो बापू, ह्यानी का ह्यानं ह्यानं सहित म्हणला
तेव्हा का तोडलं नाही?
हा हा
मी मशीन नेऊन दिलोय, मी तोडायला लावलोय आणि अण्णा काय असेल ते त्याचा मोबदला देतो. हा सहित म्हणतो लगेच बदलतो. हे चार पैशासाठी ह्यानं एवढं हे करतोय म्हणताना गावातल्या लोकाला
असं नाही. अरे पण आपण गावातली लोक राव, तुम्ही गावातली.
अहो
बोल नको रे मला.
गावातल्या लोकाला हे करायचं का बरं मशीन नेऊन तोडायला लावायचं?
गावातला याचा विषय नाही, कसा आहे माहिती काय,
हा
ह्यानी दादागिरी गावातल्या गावातून दादागिरी करणार का?
दोघं सांगताय का ह्याचं काय त्याचं काय झालंय आपल्याला माहित नाही, बरोबर आहे.
हा हम्म हम्म आता मला हे तुम्ही सगळे झाडं तोडलेले ऐका, तुम्ही कुठलं तर झाड तोडलं का नाही?
हे आम्ही काय झाड तोडलं नाही, कंपनीनं कंपनीनं झाड तोडलं नाही. हा
कोणते झाडं तोडलं का नाही रोडने? का कुठलंच नाही?
आम्ही झाड तोडलं नाही, छाटणी केलं, छाटणी हा केले, हा घेतला की
छाटणी केलेलीच का तुम्हाला परमिशन घेतला तुम्ही? कुठला कागद दाखवा बरं, का असलं तर लगेच तुम्हाला पाठवतो लगेच. जावा मग कागद दाखवा मला एखादा, बाबा तुम्ही ह्या ह्याच्यातून ह्याच्यापर्यंत कागद घेतलाय असं कागद दाखवा, बघू आपण त्याच्याबरोबर सकाळी काय असेल ते.
गाडीत आहे की माय
हा ना घेऊन
हा घेऊन आणा की, आणा घेऊन या, बघू आपण सकाळी काय असेल ते बघू. म्हणतो पोलीस स्टेशनला जाऊन, त्याला काय अडचण येणार रे?
ठीक आहे.
तुम्हालाही अडचण नको, आम्हालाही अडचण नको.
हा
नाही तसं नाही, यांचं बी आता यांनी गावातली पोरं असून जर गावातला सहकार करत नसतील तर हे चुकीचं आहे ना.
गावातल्याला सपोर्ट नाही केल्यानंतर ही दादागिरी झाली की चार पैशासाठी लालच.
अहो गावातला सपोर्ट गावातल्याचं काय असतंय आता आपल्याला माहित नाही.
का असतंय का? हा बोला की.
कंपनीबद्दल बोलायचं, पर्सनल यायचं नाही. पर्सनल जर आलं पर्सनल जर आलं मी इथे ठेवतो आज जागेवर.
हे पर्सनल नाही. ऐक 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 राहुल ऐक, इथं तू आल्याच्या नंतर ना
पर्सनल यायचं नाही.
आलायच तू,
तू
त्या दिवशी
तू आलायच.
पर्सनली म्हणून आलाय का
मला काय
प्लॉटिंग
कंपनी म्हणून आलायस?
म्हणलं, पन्नास पन्नास हजार तुझा लगेच देऊन भेटू तर मी मला मा- माझी झाडं पाहिजे.
प्लॉटिंग मधनं येत बॉसर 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 तो इथं पहिला तुझ्या प्लॉटिंग मधनं मी घालवतो गाडी.
एवढ्या पत्तर बोलून सहित एवढं बेमानी.
हा
तुला मी बोललो की तुला कल्पना दिलो का नाही मी?
नाही, मी तुला नको म्हणून सांगितलं तर विषयच क्लोज झाला.
आणि कोण घातलं ना याचं झाड
नाही, विषयच
अहो
तोडलंच नाही मी
क्लोज झाला.
आम्ही
झाडाचं.
हा हा हम्म नाही, पण तुम्ही झाडं तर कटिंग केलं का नाही?
सांगा, आम्ही काम करतो ना सगळ्यांना पहिला विचारतो आणि मगच करतो, त्याशिवाय करत नाही आम्ही.
कुठल्या ना कुठल्या ह्या रोड ह्याकडे त्याकडला रोड पर्यंत त्याची कागद दाखवा.
हा हा मग ते सांगितलं की ते परमिशन आहे ते दाखवतो की तुम्हाला. हा मग दाखवतो की आम्हाला ते दाखवतो ते ते आहे आपल्याकडे, त्याचा काय विषय.
दाखवा कागद, कागद दाखवा, दाखवा कागद, बघू काय कागद तर कळू दे आपल्याला.
हा
मला वाटलं तुला कल्पना दिलं काय की वाटलं.
अरे बिगर कल्पनेचे ह्याने झाडं तोडली ते.
अरे मग हे तवाच तानाचा असते विषय, एवढा विषय असते.
अरे पण ते ना ह्यानं मला दोन तीनदा फोन केला, अण्णा असं तसं झाडं चालते तोडले.
हं ह्यानं कॉल केलेला तुझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे का?
रेकॉर्डिंग असतील हे, उद्या तुम्हाला सगळे रेकॉर्डिंग दाखवतो घ्यायचे.
रेकॉर्डिंग घे की मग काय त्याला बघू काय असेल ते त्याला काय.
हा अहो पण एवढं गावातल्या गावात राहून एवढा विरोध
पवनचक्की काय येते, पवनचक्की जात असते, विषय ते नसते,
हा हे असलं नसतंय चार पैशासाठी
अरे
रिलेशन आपले असते ते.
लगेच.
राजानो सांगतोय का, आम्ही काय काम करणार जाणार आहे.
हा हा हा
हा तुमचं तुमचं वाईटपणा आणू नका.
नाही तेच की
कशाला उगाच
मग तेच की मग तेच
ते विषय
करला होता ना.
म्हणतो ना मी.
काय
अहो बोलून
हा कशाला उगाच
वाईटपणा कुठला उपयोगाचा आहे?
नाही म्हटल्यानंतर किती अवघड आहे धंदा.
तर तुम्हाला देतो म्हणून जर तुम्ही नाही म्हणलो.
जे काय असेल बघा बघा तुम्हाला वाटते ना कंपनीने तोडल्या, तुम्ही कायदेशीर
हा
हो का, हे ना हे
करला ना,
हा हम्म
सहित पाठवलंय मला, मला हे कागद पाठवला.
कायदेशीर करला ना तर कायदेशीर करा.
मग ते बी बीएनसी वाल्यानं त्यानं काय म्हणलं, आम्हाला अर्ज दिलं नाहीत, हे बीएनसीचा रस्ता आहे, त्यांचा काय संबंध आहे म्हणला त्यानं.
हम्म हम्म हम्म
दोन्ही आपल्याकडे परमिशन आहे, त्याचा काय नाही विषय, परमिशन आहेत आपल्याकडे.
त्याला सहित त्याला फोन करून बोललाय तो, वन अधिकाऱ्यांना सहित फोन करून बोललाय.
फोन करून बोलून तुला म्हणून दिलास फोन त्याला, तुझ्या म्हणून बोलायचे.
बर बघू काय असेल. मग तुला आता गाडी चालवून कोण सांगितलं होतं का तू आलताच इकडे जाऊन?
मी आलतो इथं पाणी भरायला.
हम्म. मला वाटलं तूच झाड काढलं काय वाटलं मला इथे.
अरे मी कशाला, मला जोर उठला झाडं काढायला.
पवनचक्कीवाल्यांनी पण काय गोष्टी लक्षात घेतलं पाहिजे बरं का. तुम्ही अतिरेक करू नका, शेतकऱ्यांना पूर्व कल्पना द्या, काय अतिरेक करू नका.
आम्ही अतिरेक आम्ही अतिरेक करतच नाही. आम्ही आता मला सांगा, तुम्ही स्वतः तुम्ही हे करताय कारण आमचं काम असते एक पहिला सांगतो आम्ही शेतकऱ्यांना, मगच ते झाड काढतो आम्ही ते सांगतो.
मग आम्हाला का बरं का सांगितलं नाही? नाही नाही आम्हाला का बरं सांगितलं नाही तुम्ही?
आम्ही टाटावाल्यांनी ते झाड तोडलं नाही.
आता तुमचे आता इथून जाणाऱ्या गाड्या ज्या आहेत त्या किती प्लांटच्या गाड्या चालल्या त्या अंदाज काय त्याबद्दल?
हा
मी सुयोग मध्ये गेलतो.
हम्म
सुयोग म्हणला माझं काम झालं आणि माझे पंखे बारीक आहेत, मला काही संबंध नाही, टाटावाल्यानी तोडले तोडलेत.
हो का, ब्राईटनाईट आहे, टाटा आहे, जे डब्ल्यू आहे आणि परत जुनिपर आहे.
हम्म बरं, आता हे तोडलं तर ह्या चार पाच लोकांपैकीच कोणतं तोडलं असणार आहे?
कोण तर तोडला असा मी कसं सांगणार आता, मी
म्हणजे
नाही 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 मी का
तर तोडलं
म्हणजे ह्यानी कोण बी तोडणार
सांगतोय ऐका की
शंभर टक्के.
आणि सगळे हे करणार का?
चार पाच लोकांपैकीच आता पवनचक्की तर ह्याच चालली ते चार पाच.
आणि सगळे काम ह्यानी घेतो सुयोगवाला,
हे
हम्म
सगळ्या कंपन्याचे
सुयोगवाल्याचं सुयोगवाल्याचं टाटाचं आणि ब्राईटनाईटचं काम चालू आहे.
हम्म
हा सुयोगवाल्याचं टाटाचं आणि ब्राईटनाईटचं काम चालू आहे.
सुयोगवाल्यानंच केलं हे सगळं. आणि सुयोगचेच आहे ते परमेश्वर पाटील, हे सगळे
सुयोगचं मला सांगा काय
हम्म
बाकीचे सगळे
इथनं आता गाड्या शंभर गाड्या असतात बरोबर आहे.
हम्म.
झाड तोडताना कोण ना कोण बघितलं असेल, कोण तोडले कोण नाही ते.
नाही हे सगळं रात्रीनंच काम चालू आहे, सगळं रेडी
रातव्यानं काम झाले हे.
रात्री कोण करत नाही, आम्ही
डाव आहे ते. अहो रात्रीनं
हा काय
तर रात्रीच करत नाही,
चालू आहे साहेब,
रातव्यानं
रात्रीचं करतच नाही आम्ही.
स्वतः रात्री बघितलं रात्री.
रात्रीचं फक्त या गाड्या घेऊन जातो बघा, बाकी काय करत नाही.
बघू दे एक मिनिट थांबा. पवनचक्की प्रकल्प साईड बस बस बनवटील झाडे झाडांच्या फायद्यात तोडणी परवानगी मिळण्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग धाराशिव. कधी केलेला अर्ज आहे? चोवीस मध्ये केलेला अर्ज आहे, सप्टेंबर. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांबते जरा.
बीएनसीचं कुठं आहे याच्यात?
पण हे कुठून कुठपर्यंत असा अर्जच लिहिलेला नाही की याच्यावर साहेब?
हा, तिथले झाडं
काय
कुठून कुठपर्यंत?
तोडा म्हणले किती अर्ज?
दोनशे अकरा राष्ट्रीय महामार्ग दोनशे अकरा दोनशे सदतीस जेवढे मार्ग येते तेवढे सगळे टाकलेत आम्ही.
हां हां हं
आणि त्यांच्या अखत्यारीत तोडायचं आहे हे सगळं लिहिलेलं आहे तिथं त्यांनी. या अटी कंडिशनवर दिलेलं आहे त्यांनी आम्हाला परमिशन.
परमिशन नाही घेतलं असं, परमिशन तर विदाऊट घेता कसं चालू घेतलं
रितसर परमिशन आहे माझ्याकडे, त्याच्याशिवाय नाही केलं मी.
तर एक मिनिट बघू तर द्या मला.
बीएनसी ते बीएनसीचं कुठं आहे हे परमिशन?
हे कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम.
पी डब्ल्यू डीचं आहे.
आणि हे बीएनसी मध्ये कुठं मोडते झाड? बीएनसी मध्ये कुठं मोडते झाड?
नाही, त्यांनी झाडं तोडायचे हे कागद दाखवा लागले तर, पण त्यांचं मूळ दुखणं आपलं जे आपल्या जागेतलं झाड तोडलंय.
आपल्या जागेतलं झाड तोडले तुम्ही. बीएनसीचे ते आम्हाला दाखवून अर्ज दाखवून काय होणार आहे?
मी मगाशी आल्या आल्याच म्हटलं की तुमचं जे काय म्हणणं आहे ना ते तक्रार द्या, मला पण बोलवते बा तुमच्या शेतातलं आहे का बीएनसीच्या हद्दीतलं आहे काय तर होईल की.
तर सर्वे होईल, सगळं होईल ना त्याचं काय असेल ते होईल की.
तुम्ही गाडी अडवून कसं करताय असं?
आम्ही तोडले म्हणता ना, काय असेल ते कोण
अहो मला ह्यानी ह्यानी डायरेक्ट
माझं एकच, मी तुम्हाला
तोडले काय नाही सगळं होईल की.
मला एक मिनिट थांबा.
विरोध केला का काय?
तुम्ही सगळेजण एकाच्या पोटी जन्माला असाल, लगेच तुम्ही डायरेक्ट धडाधड खोटं बोलता. एका गावातल्या पोरा लगेच तुम्ही गावातून असून डायरेक्ट.
मी काय सांगितलं तुम्हाला? तुम्ही अशी गाडी आडवी लावणं हे चांगलं आहे, आडवी लावणं चांगलं आहे का रस्त्यावर?
अहो मग गाडी अडे, अहो मग आमचे तुम्ही रातव्यानं तोडले ते चांगलं आहे का?
रस्त्यावर गाडी अडवू नका ना. तुमच्या शेतात गेली असती काय झाली असती तर मी तुमचं ऐकलं
मग हे शेतातले
आता
असतं की.
झाडं नाहीत, हे बीएनसी चे झाड आहेत.
मला सांगा काय घालत नाही राजा, पैसाठी घालत नाही आम्ही, फालतू काय नसते,
हा, सगळे सगळे फालतू काय सगळे ए टू झेड. अहो जरा रक्तात तर हे ठेवा, नुसतं कुठं बी वचकून खायचं तेवढंच माहित आहे आपल्याला.
ऐक की अण्णा, अण्णा
तसलं नसते राजा.
हा एवढं हे लुच्चाडपणा.
त्यांच्या त्यांच्या कंपनीचं काय आहे ते नाव बघ, त्यांचं काय असेल ते कार्ड बीड असलं तर घ्या.
हा
तुमचं काय कार्ड बीड आहे का सर?
आता तर काय नाही साहेब, संध्याकाळी सांगा.
आता नाही कारण संध्याकाळी
मग असं कसं कॉन्टॅक्ट करणार आम्ही तुम्हाला? तुमच्यावर आम्हाला आरोप ठेवायचा असेल तर कसं ठेवणार आता?
नंबर आहे,
अहो ह्या लोकांनी तोडले आम्हाला, आम्ही तिघा चौघांची नावं घेणार ना.
नंबर घ्या.
ज्या कंपन्यात तुमच्या
हां बरोबर आहे. नाव सांगतोय की लिहून घेऊ की त्यांनी.
नाव लिहून घेऊन काय चला, नाव लिहून घ्या, नंबर लिहून घ्या, काय चला
सांगतो की नाव नंबर सांगतो की आम्ही पण.
तुमच्याकडे वही आणि पेन असलं तर त्याच्यामध्ये लिहून घेता येतं. तो एक कच्च्या कागदावर लिहून द्या मला कोणकोणते हे आहे ते, त्यांचे कोणाचे कॉन्टॅक्ट नंबर असले तर चालू असलेले नंबर द्या.
दे, नाव लिहून दे, हे उल्हास नाव लिहून दे. हम्म.
आम्ही उद्या सकाळी बघू तसं काय असेल.
ठीक आहे चालेल, काय प्रॉब्लेम.
जो
नीट बोल रे, तुला नीट बोल.
तुला बोलला, तुझा शब्द घेतलो, गावातले म्हणलो, तुझा शब्द आहे का?
ए राहू दे राजा ए
ए तुझा शब्द आहे का? आम्ही गावातले बोला, माझ्या शेतापाशी उभारलो. तू मला बोललो का?
गावातलं मीच, गावातलं मीच दोनो
तुला नीट सांगलो, तू मला बोलू नको.
हा
तुझा शब्द घेतलो का?
ए राहुल, ए राहुल, ए राहुल,
दोन तर नीट सांग.
तुझा शब्द घेतलो का मी?
ए राहुल, गावातला विषय
राहू दे, तू बी कशाला एवढं तापवलं?
हा,
एक मिनिट बस
कशाला उगाच वाढवायला, राहू दे राजा, गावातला विषय कशाला उगाच हे करायला सोडा,
अरे मी टाकतो पैसे. एवढं फजूलपणा एखाद्यावर किती अन्याय करायचा, किती जर खाल्ला असेल तुम्ही पाच पाच हजार खाल्ला असेल सगळ्यांना, पण एवढा फजूलपणा.
तू घ्या म्हणा, तुम्हाला उगा उशीर करण्यात मजा नाही. कागद घ्या म्हणा, पटकन लिहून द्या म्हणा त्यांच्या कंपनीचे नाव मला. जर तुम्हालाही रस्ता मोकळा होऊन जाईल, आम्हालाही मोकळा होऊन जाईल.
या इकडे या, मी देऊन देतो या.
हा
गाडी ती काढायला हवा की बाजूला तू
काढायला हो तुम्ही दोन
जाऊ दे गाड्या लिहून दे सोडा, आम्ही
लिहून द्या,
चार कागद
ती गाडी ती
आहे की लिहून दे
लिहून
काढायला हवं साहेब.
अहो मी का सांगू लागलो साहेब, तुम्हाला गाडी तुमची थांबवत नाही म्हणून सांगितलो.
लिहून देतो आम्ही.
मी फक्त तुम्हाला एवढंच सांगितलो की जे काय
देतील किती तोपर्यंत तरी उगाच जाऊ द्या, एक ट्रॅव्हल्स वगैरे आली तर जाम होईल असं माझं म्हणणं आहे.
आता तुम्ही जर एवढं बी तुम्हाला कॉम्प्रोमाइज
नाही नाही राहू दे राहू दे
अहो द्यायला
करता तुम्ही तयार नसाल तर
थांबा, लिहून देतो लिहून देतो
लागलोय
हे योग्य नाही ना साहेब.
लिहून देऊन दे घ्या.
कागद, एक साईडला तर निघाल.
आम्ही तुम्हाला काय सांगतोय, एवढं वेळ थांबला तुम्हाला अडचण आली नाही.
अहो साहेब नाही नाही, गाडी ट्रॉफिक वगैरे आली तिकडून गाडी आली तर होऊ दे.
अरे होऊ द्या की, होऊ द्या की, त्यांना कळल तर की शेतकरी ते ज्याने पाठीमागे थांबले त्यांना पुढे येईलच की, काय दुखणं आहे त्याला बी कळल ना, शेतकऱ्याची व्यथा काय हे बी कळल ना.
सोडा, क्लिअर होतं सोडा, त्याचं काय त्याचं काय नाही. हा येईल की, हा ते कळत राहू दे राहू दे, लिहून घ्या लिहून घ्या, नावं लिहून घ्या, काय प्रॉब्लेम.
हा पेन वहीत खेट पण लिहून द्या आणि मग
लिहा त्याच्यात सगळे लिहा. मला सगळे एवढे ते तेवढे सगळे परमेश्वर पाटील, राहुल बसप्पा सगळ्याचे नाव लिहा त्याच्यामध्ये.
ते तिथं नाही नाही तो कंपनी पहिले लिहून घेते
आणि केस मी एफ I R दाखल करणार. एवढे दिवस इज्जती नाही वडिलांनी म्हटले आपल्या मित्राचा दोस्त आहे म्हणून.
साहेब. त्या कोणत्या कोणत्या तुमच्या कंपन्या तेवढ्या कंपन्या लिहून द्या मला त्याच्यावरती.
काय केलं ते?
आपल्या इथं कोणकोणत्या तुम तुमची कंपनी पहिलं नाव लिहा तुमचं काय.
आपलं नाव लिहितो शिवगुरु त्याचं.
हं.
आणि सुयोगचे काम करणारे राहुल बसप्पा आणि परमेश्वर पाटील आहे तिथं,
हा ठीक आहे, त्यांचे बी नाव लिहितो.
त्यांची बी नाव घाला. म्हणजे
अकरा. हा निकम सरांचं लिह, निकम सरांचा नंबर असणार.
हा एक दोन नंबर लिहा म्हणजे जेणेकरून संपर्क करता येईल.
निकम सरांचा नंबर
बहात्तर एकोणीस एक्क्याऐंशी
घेतली.
बहात्तर एकोणीस एक्क्याऐंशी पासष्ट सत्त्याऐंशी.
रात्रीचे बारा वाजलेत मित्रांनो. अण्णासाहेब बिराजदारचा फोन आला होता मला पवनचक्कीच्या गाड्या संदर्भामध्ये. त्याच्या शेतातील झाड तोडलंय त्यामुळं त्याचे अरे दोन तीन कंपन्याची नावं लिहून द्या की साहेब, कुठल्या कुठल्या चालू आहेत प्लॅन ते लिहून द्या की, तुमचे एकटेच कसं लिहून द्या, ते बाकीचे पण दोघा तिघाचे कोणत्या चालू आहेत
कंपन्या तुमच्या तुमच्या कंपन्या लिहून घ्या. आणि एवढ्या कंपन्याचं कोण काम
टाटा आणि
कोण कोणत्या?
घेतलंय त्याचं बी
नाही नाही
मग
लिहून घ्या.
नाही काय तुम्ही फक्त ऐका की साहेब, ते तुमचे तुम अजून बाकीच्या दोन चार कंपन्या आहेत ना इथं कुठल्या, आता आम्हाला तुमचे तुम्ही तर केले नाही म्हणताय, बरोबर आहे का?
ते आम्ही काम लिहिले म्हणून तर आमचं नाव लिहिले की, कंपनीत ज्या काम करलं ना आम्ही त्यांचंच नाव लिहिले की.
मग तुमच्या चारपैकीच कोणता चोर असणार ना, मग ते तू
ते आता आमच्या दोन कंपन्यांनी नाव लिहितो, ते तुम्ही दुसऱ्या काय कंपनीत तुमचं बघा, मग ते आपल्या दोन कंपनीत नाव लिहिले टाटा आणि
आत्ता तर पाच मिनिटापूर्वी तुम्ही सांगत होता सगळ्या,
हे असले हे हे फुजोली हे हे
मी तेच सांगालोय.
किती लवकर रिटर्न घेता साहेब, मग
असे
मी तुम्हाला काय सांगितलं,
झाडच तुम्ही तोडला साहेब,
हा हे
मी तुम्हाला काय सांगितलं,
झाडच तुम्ही तोडला.
शंभर हेच हेच तोडलं, ह्यानंच तोडलाय.
मी माझ्या कंपनीत दोन नाव सांगालोय.
हा
नाही नाही तुम्ही मला आत्ता बोलताना काय सांगितले, सगळे नावं लिहून देतो चार पाच जे काय कंपन्या प्लॅन चालू आहे त्या
मला सांगा, मी दोन कंपनी चार पाच कंपनीत काम चालू आहे सांगताय का की चार पाच कंपनीत काम चालू
ऐका की
तुम्ही ते तुम्ही लिहिलं आम्ही म्हणणार नाही, आम्ही बघू ना, आम्ही बघू की चार कंपन्या कुठल्या चालू.
आहे? नाही, मी लिहिले की ते समोर लिहिले की मी मी लिहिले की
हा मग तुम्ही मग त्या बाकीच्या पण दोन कंपन्या लिहा ना, तुम्ही विषयांतर करायला बघा साहेब.
विषयांतर नाही, विषयांतर सांगताय का तुम्हाला?
एवढ्या गोष्टी जर तुम्ही फरक पडत असाल, तुम्हाला मी काय सांगतोय, आपल्या इथे जे प्लॅन चालू आहेत, अहो हा
विषयांतराचा संबंध नाही. मी जे काम करेल ना सांगताय का, मी जे काम करेल ना त्या कंपनीबद्दल बोलणार.
हे अहो अहो ऐका की,
तुम्ही आता मला काय बोलले माहिती का, इतक्या वेळापूर्वी
मग सांगितलं की तुम्हाला,
त्यांचं त्यांचं म्हणणं
चार
सांगितलं की तुम्हाला,
काय,
प्लॅन्ट ऐका, चार प्लॅनची तुम्ही नावं सांगितलं, आता तुम्ही लिहिताना दोन प्लॅनची नावं लिहिता म्हणजे
ज्या कंपनीचं काम करायला लागलो त्याचं नाव लिहून
अहो
हा त्याचं नाव
दिलंय
साहेब
सांगा ना.
लिहून दिलंय लिहून दि ऐका की, ज्यांचं ऐका की ज्यांचं काम चाललंय त्यांचीच नावं लिहून दिली ती का बघा की, त्यांचंच नाव लिहून दिले.
मी काय सांगू माहिती का, चार चोर आहे तिथं, आम्हाला चौ चौघापैकी कोणता संशयित पकडू द्या की, काय अडचण येणार तुम्हाला नाव लिहायला. हा हे दोन सोडून परत तिसरे, मग आम्हाला फक्त ते तीन चार कंपन्या लिहून द्या, बाकी काय विषयच नाही.
चार पाच कंपनीचे आहेत की काम चालू त्यांचा. हा
तो अडचण काय येणार तुम्हाला?
अडचण विषय नाही, आम्हीच कामं करतोय म्हणून ते दिलंय आमचं नाव पहिल्यांदा.
आमचे जे काम करेल ना त्या
मग तुम्हीच तोडला
ह्यानेच सगळे काम करतात.
कंपनीचं नाव लिहिलं ना.
असाल, तुम्हीच करता म्हणजे तुम्हीच तोडला
हा
मग आम्ही
असाल.
ह्यानेच तो मग ह्यानेच तोडलेत ना.
तोडलं नाही म्हणतोय की
अहो बघा, तुम्हाला माहित आहे विषयांतर करायचा विषय नाही.
बॉस, हे तुम्ही विषयांतर करता बघा, हे तुम्ही जाणून बुजून विषयांतर करता.
मला सांगा, नाही नाही मला सांगा, दुसऱ्या कंपनीचं मी नाव का सांगू?
हा, आता तर धडधडीत सांगता तुम्ही.
मी आता सांगितलं की तुम्हाला,
हा, मग
हे असं ते ते म्हणणार आमचं नाव का सांगितलं?
पण लिहून द्यायचं मी लिहू देऊ शकत नाही ना. आमचं का सांगितलं मग आमच्यात आमच्यात भांडणं कशाला पाहिजे?
आम्ही विचारू ना, तुम्ही कशाला म्हणणार?
आमचं आमच्या कंप अहो साहेब,
आम्ही त्यांना
मग तुम्ही ते काढा ना.
आम्ही आमच्या
विचारू की त्यांना
तुम्ही इथं गाड्या कुठल्या कुठल्या करता?
कंपनीचं नाव
नाव लिहितो, तुम्ही नाव तर सांगा तुमचे काय कोणते नाव आहेत दुसरे दोन चार.
हे दोन आहेत ना तुमच्याकडे रेकॉर्डिंग मध्ये आला असेल, हे दोन कंपन्या मी रेकॉर्डिंग मध्ये बोललोय ना, ते नाव तुमचं तुम्ही टाका.
हा हा हा, नाही हे तुम्ही एवढ्यात जर बदलत असाल तर मग
नाही बदलाचा विषय नाही.
ह्यांनी लय बदलले, त्याने डायरेक्ट मी तोडलं म्हणून.
आता तुम्ही रेकॉर्डिंग बी
दिले की साहेब, आम्ही नाव
हा
करायला मी त्याच्या हिशोबानंच बोलावलं
नंबर दिले.
नाही नाही
तुम्हाला.
तुम्ही जे बोलला की नाही, नाव
कारण कसं आहे माहिती
हा
नंबर दिले बघा इथं.
काय, मी दुसऱ्या कंपनीचं नाव का सांगू शकत नाही.
हम्म हा
मी मी जे काम कंपनी कंपनीच कराल ना त्या कंपनीचं मी नाव सांगितलं.
हा
नाव आले आमचे, मोबाईल नंबर आले आले की तिथे बघा की तुम्ही कागदात ज्या कंपनीचं काम करतोय ते आले, सगळं आले, नाव आले, मोबाईल.
हा, ज्या कंपनीचं काम करायला ते आलेच ना तिथं.
काय अजून पाहिजे तुम्हाला?
सगळ्या कंपनीचं कोण काम करते? सगळ्या कंपनीचं कुठल्या कंपनी?
ह्या दोन कंपनीचं काम आम्ही करतोय. सुयोग ऊर्जा, सुयोग ऊर्जा ह्या दोन कंपनीचं काम करतोय.
हा, मग सुयोग ऊर्जाचं का हे टाटा हे सगळं तुम्ही करताय काम, मग दुसरं कोण तोडणार आहे इथं झाडं?
हा, मग तेच लिहिले की सुयोग ऊर्जाच लिहिले की.
दुसरं कोण तोडणार आहे?
आता आम्ही म्हणालोय आम्ही तोडलो नाही,
कसं काय तोडलं नाही तुम्ही?
आता आम्ही म्हणालोय की
तुमच्या सगळ्या पार्टनरचे माझ्याकडे रेकॉर्डिंग आहेत, रेकॉर्डिंग आहेत माझ्याकडे.
असं ते केलं,
नाही, असू दे
असं ते
हा, आणि
हो साहेब, आम्ही कुठं
रेकॉर्डिंग असं
एक लक्षात घ्या, असं हे केल्यानं हे केल्यानं कर्माचे फळ प्रत्येकाला भेटते.
नाही म्हणतो.
सगळ्यांना भेटतात राजा, आम्हाला माहिती आहे.
हा हा हे सगळं नाही, तुमच्या जे बोलण्याची पद्धत हे जे आहे ना,
ते उलटून आम्ही सगळ्यांना हेच सांगतोय. आम्ही जे आहे ना हे सगळ्यांना आम्ही हेच बोलत असते राजा. आम्ही काय हे असलं काय हे बोलत नसते, आम्ही हेच बोलत असते.
नाही नाही पण तुम्ही जर पाच पाच दहा दहा मिनिटात जर असं फरक पडत असाल ना तर हे बी योग्य नाही. काय कामं अजून बरेच दिवस चालवायचे असते ते.
काम तर बरेच असते सोडा,
हा,
अरे झाडं तोडून नाही तोडलं म्हणते त्याने,
बरेच दिवस चालू असतात.
झाडं तोडलेले तर शेतातली
रात्रीनं झाडे तोडून काम तर ह्यानीच घेणार सुयोग कंपनी सगळे टाटा वगैरे सगळे.
आमचं कसं आहे, एक वर्ष झालं काम, एक एक वर्ष झालं काम चालू आहे, तेव्हाच आम्ही तोडलं असतं ना. तोडा असल्यावर एक वर्ष झालं काम चालू आहे आमचं.
तुम्ही दोन मिनिटात जर बदलत असाल तर झाड हे तुम्हीच तोडला, याच्यात विषयच नाही साहेब. तुम्ही बाकीचं रान हाणूच नका.
तुम्हाला आता तुम्ही हे करणार त्याला काय करणार?
नाही हे तुम्ही आणणार नाही, ते कसं असतंय. आ हा हा हं.
मी तुम्हाला काय सांगितलं, तुम्ही काय करणार आहे? हा, ते तुम्ही मी ज्या कंपनीत काम करणार त्या कंपनीत मी नाव का सांगणार? मी ज्या कंपनीत नाव काम करायला त्या कंपनीत नाव सांगितलं ना मी.
बर, तुम्ही सांगितलं आता ते शेतकरी आहे, कसं करायचं रे बाबा?
हा,
नाही जाऊ द्यायचं नाही, येऊ द्या, काय केस होईल माझ्यावर, एफ आर दाखल करू द्या, जाऊ द्यायचं नाही.
त्यांना जर दोन कंपनीचे नावं लिहून दे म्हणल्यावर देत नसतील तर त्यांनी बी एवढं मुजरपणा करणं योग्य नाही ना. तुम्हाला नाही नाही त्यांना यांनी दोन चार कंपनीची नावं सांगितले, त्यांना मी काय म्हणलं, ह्या चार कंपन्यापैकीच कोणतरी तोडलेलं असणार आहे,
कुठल्या कंपनीची आहे ती?
हम्म
तुम्ही फक्त चार कंपन्यांची नावं द्या, आम्ही सकाळी बघू, तुम्ही जावा निघून.
हम्म
पण हो म्हणले, पेन वही काढून लिहित असताना दोन कंपन्याचे लिहिले, नंतर त्यांनीच मला नियम दाखल करायला लावले, ते
नाही माझ्यावर एफ I R दाखल करा, काय करायचं करा जाऊ.
तुम्ही कागद बघितला नाही बघा की जरा रेकॉर्ड मधला, त्यात ती त्याच्यात तीन कंपनीचे नाव आलेत का नाही, ज्याचं काम करतोय आम्ही ते आलंय का
हे योग्य नाही साहेब. अहो बॉस,
तो का हा
नाही बघा. तुम्ही नावं लिहिलेली बघितली का ते बघ बघा की साहेब.
बघितलं की त्याच्यावरती जो तुम्ही ते सुयोग आणि टाटाच काय ते दोघांची नावं काय तर लिहिलं,
हा, टाटा बी एल लिहिलंय
सुयोग आहे.
हा,
टाटा आहे, बी एन आहे.
की मग साहेब जे लिहिलंय की अजून कुठलं लिहायचं आता आमचं जे आम्हाला
मग तुम्ही कसं काय म्हणता नाही म्हणून?
नाही तोडलं म्हणून.
अहो तुम्हाला ते लिहिलेले तुम्ही बघितले नाही ते हो साहेब.
नाही नाही, पण तुम्ही कस का नाही म्हणताय तोडलं नाही म्हणून?
नाही नाही झाड तोडलीच नाहीत आम्ही हो.
झाडले का मग
नाही नाही, झाड
तोडलीच नाही.
आम्ही तोडलंय का झाड ते?
आता मला सांगा,
हम्म
हा
नाही आपण प्रत्येक गोष्टीचा आता सगळे हे चालू आहे, हा सोशल मीडिया चालू आहे, बरोबर आहे.
हम्म हम्म
थांबा एक मिनिट, रेकॉर्डिंग याचे असतील ना, जरा थांबा की.
मग मला सांगा, मला सांगा काय आपलं जे गाड्या त्यांना जातात
मी बारीक गोष्टीला वाढवत बसलाय साहेब, तुम्ही बारीक गोष्टीला वाढवत तुम्ही बारीक गोष्टीला वाढवत बसलाय, बाकी काहीच नाही.
साहेब नावं दिली की आता सोडून द्या की गाडी. तुम्ही म्हटलं
तुम्हाला मी इथं अहो इथं क्षुल्लक कारण आहे.
बारीक गोष्टीचा विशेष काय
तुम्हाला बाकीचे दोन, तुम्ही पाच कंपन्याची नावं सांगितलीत, त्यापैकी तीन लिहिल्यात, दोन नावं अजून लिहा, जावा तुम्ही निघून म्हणून सांगा लागला.
बघा की दिलेत नाव साहेब. दुसऱ्या दुसऱ्या कंपन्याच नाही, एवढ्याच आहेत आम्ही काम करतोय. बाकीच्या कंपन्या आम्हाला नावं माहित नाही साहेब.
आता हे फक्त टाटा पॉवर आणि बीएन पॉवर एवढंच आहेत.
टाटा पॉवर, बी एन पॉवर आणि सुयोग ऊर्जा दिली की नावं लिहून, अजून काय देऊ?
आणि सुयोग ऊर्जा आहे.
तुम्ही बघितलंच नाही तेच म्हणतोय मी, तुम्ही बघितलं नाही मी.
तिने हे जर तीनच कंपन्या असतील तर याने बाकीच्या कंपन्याची नावं कसं देऊ कसं म्हणलं ते मग ह्याने स्वतः
कुठली कंपनी दुसरी
अहो मी जे डब्ल्यूचं एक नाव घेतलेलं, हा, आणि जुनिपरचं एक नाव घेतलेलं आहे.
तोंडाने सांगू लागले की. हा, अजून कोणती? हा विषय संपला ना. ते पेन घे बाबा, एवढं लय विषय संपला. पेन द्या इकडं, पेन द्या साहेब.
जे डब्ल्यू हा
कुठे गेली पेन? आहे का तुमच्या लिहित नसलं तर आम्ही लिहितो, त्या काय अडचण नाही, आम्हाला लिहिता येतं. लय रोग येते जरा. ऐ पडली बाई पेन. कोणती कंपनी म्हणलो? जे एस डब्ल्यू का?
जे एस डब्ल्यू
अजून कोणती?
सोलरचं, सोलर चालू आहे, ते जुनिपर चालू आहे.
आता हे कुठ्या कंपनीचे इथे?
हा जुने.
टाटा टाटा
हा मग तीन तास जर उभा केला लोक कसं जायचं?
हा
जात जात जात
ही काय यांनी अडवलं म्हणून
हा
जातात जातात.
आणि कोणचे म्हणलं?
हा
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 आणि कोणचे म्हणलं?
जुनी काय?
जुनिपर जुनिपर
हा
जुनूपर अप्पा
एक दोनच मिनिट झालं.
दोन तास झालं उभा कसं करायचं पब्लिक म्हणलं बाकीचे
शेतकऱ्याचे झाडं तोडल्यावर त्यांनी आता शेतकरी
ते पेन पेन
जाऊ द्या ना.
चौकशी करून यावं काही नाही गाड्या घेऊन कशाला तिकडे एवढ्या मोठे घेऊन
हे आता कसं झालंय, आपल्यातलेच काही लोक मिसगाईड केल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी येत्या.
आपले इथले
ए, गाड्या काढणार हो का नाही?
हा ना, जाऊ दे, सकाळी बघू पोलीस स्टेशनला जाऊ.
नाही, माझ्यावर केस होऊ द्या बापू, माझी केस करू द्या.
अहो तुम्ही कंपन्या तरी तो का अशा चौकशी करून हे करून मग गाड्या आणायचं का? असं मोठमोठ्या गाड्या उभा करून वाटत यायचे, कसं करायचं बाकीचे लोक?
जाऊ दे, सकाळी बघू काय असेल.
हे नाही, माझ्यावर केस करायचं करू द्या, काय करायचं करू द्या.
हा काढणार हो का नाही
कुठलं यांनी एवढ्या एवढ्या
जेवळीतले साहेब, जेवळीतले साहेब
गाडी तुम्ही?
शब्दाला
त्याचं झाड तोडले तर झाड तोडले तर
हम्म तोडलीत की झाड?
हम्म
झाड तोडून बी त्याला सुरुवातीला मोबदला देतो म्हणले आणि नंतर ना नाही ह्याला सांगितलंच नाही.
मग ते तू विचारला झाड तोडा कोणाचं कोण कुठल्या कंपनी?
झाड रातव्यानं तोडलेत, रातव्यानं गायब. अख्ख्या गावात जर कोणाला विचारलो तर लगेच सांगेल हे नाही मी गाडीत होत नाही, काय एफ आर दाखल होईल
रात्री गायब केला असं.
ऐक ऐक, तसं करू नको, सकाळी बघू आपण काय असेल ते सकाळी बघू, मग सकाळी बघू मग.
होऊ दे. मला काय तुम्हाला तुम्हाला सोडायला लावतो काकाला.
अण्णा अरे तसं नाही, ऐक जाऊ दे.
आज
तर हे होतं, एक मिनिट, दोन मिनिट जरा जाऊ दे, ऐक की अण्णा, त्यांना ऐक.
आमच्या गाड्या बाबा. जरा लोक पुढे गेले, थोडं थोडं आम्हाला गाड्या काढू द्या, साईडला घेऊ दे त्यांना.
त्याला प्रॉब्लेम येणार नाही, पंख्या आहेत बघ, त्याला प्रॉब्लेम येतो.
पण नंतर तोडली तिला त्यांनी पण मागले झाड.